श्री स्वामी समर्थ. आजचे स्वामी विचार. ओळख तो आवाज, ओळख ती खूण, आपल्या भक्तांसाठी तो फिरतो आहे अजून. त्याला उगम नव्हता, त्याला अंत नाही, तो लोक्याचा स्वामी नुसतंच संत नाही. त्याचे स्मरण कर देह भान विसरून, तो हळूवार येईल अन जाईल कानात सांगून. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये श्रावणात शिवलिंगावर हात ठेवून हा मंत्र मनोभावे म्हणा. तुमची जी काही कठीण इच्छा असेल, मनोकामना असेल ती पूर्ण होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावणात फक्त हा एक उपाय करा, तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये अशाच एक गुप्त रहस्यबद्दल बोलणार आहोत. श्रावण महिना सुरू आहे आणि या पवित्र महिन्यात जर तुम्ही एका विशिष्ट दिवशी, एका विशिष्ट वेळी एक अद्भुत मंत्रासह शिवलिंगावर हात ठेवून मनातून इच्छा मागितली तर ते पाच दिवसाच्या आत तुमच्या जीवनात काहीतरी असं घडेल जे तुमचं नशीबच बदलून टाकेल. होय, हे खरं आहे, हे सत्य आहे. पण त्यासाठी काही अत्यंत महत्त्वाचे नियम पाळावे लागतील. पवित्रता आणि श्रद्धेची नितांत गरज आहे. तो अद्भुत मंत्र कोणता आहे, हात ठेवतानाची दिशा कोणती असावी, इच्छा मागण्याची योग्य वेळ आणि भावना, आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा उपाय इतका चमत्कारी का आहे? तर चला आजचं अद्भुत कृपेचं रहस्य पाहूया. महादेव आणि श्रावण महिन्याचं रहस्य. श्रावण महिना म्हणजे साक्षात महादेवांचा महिना. याच काळात समुद्रमंथन झाले होते, ज्यावेळी सर्व विष निघाले होते. ते संपूर्ण विष शंकरांनी आपल्या कंठात धारण केले आणि निळकंठ झाले.
याच काळात महादेव अतिशय प्रसन्न मनस्थितीत असतात. भक्त जर श्रद्धेने काही मागितलं तर ते त्यांच्या कर्माची फळं न बघता त्यांची इच्छाही पूर्ण करतात. म्हणूनच श्रावणात महादेवाला प्रसन्न करण्यासाठी ही खास पद्धत अवलंबलं तर तुमचं नशीबच फिरेल. हा उपाय सुरू करण्यापूर्वी पहाटे लवकर उठावं. ब्रह्ममुहूर्तात म्हणजेच सकाळी चार ते साडेपाचच्या दरम्यान उठावे आणि हा उपाय सर्वात प्रभावी होतात. आंघोळ करून पवित्र वस्त्र धारण करावं. शक्य असल्यास पांढऱ्या किंवा भगव्या रंगाचे कपडे परिधान करावे. तुमचं मन शांत असावं. राग, द्वेष, चिंता सगळं काही विसरून महादेवाच्या चरणी समर्पित व्हा. समोर बेलपत्र, जल, गंगाजल, गुलाब फूल आणि तूप किंवा गाईचं दूध असावं. शिवलिंगावर हात ठेवून मंत्रसहित इच्छा मागायची पद्धत म्हणजे मंदिरात जावे किंवा घरी शिवलिंग असल्यास शिवलिंगासमोर बसा. डोळे बंद करा. दोन्ही हातांनी शिवलिंगाला स्पर्श करा. आता हळूच खालचा मंत्र जो मी सांगणार आहे तो अकरा वेळा म्हणा किंवा शांत आवाजात म्हणा. मंत्र असा आहे, ओम नमो भगवते रुद्राय इच्छा मे पूर्ण करू कुरु स्वाहा. मंत्र म्हणताना मनातून तुमची एकच इच्छा ठामपणे व्यक्त करा. परत एकदा मंत्र सांगतो, ते मंत्र आठवणीने म्हणा. ओम नमो भगवते रुद्राय इच्छा मे पूर्ण कुरु कुरु स्वाहा. हा मंत्र मनोभावे व्यक्त करा. त्या इच्छेचा परिणाम स्पष्टपणे डोळ्यासमोर आणा, जणू ती पूर्ण झालेली आहे. मंत्र म्हटल्यावर थोडा वेळ डोळे बंद ठेवा आणि महादेवाचा अनुभव घ्या. या उपायाचे नियम आणि काळजी घ्यायची ती म्हणजे एकाच इच्छेवर लक्ष केंद्रित करा. लोभाने दोन किंवा तीन इच्छा मागू नका. हा उपाय केवळ श्रावण महिन्यात करावा आणि शक्यतो सोमवारी, गुरुपौर्णिमा किंवा प्रदोष व्रताच्या दिवशी करावा. हा मंत्र म्हटल्यावर लगेच उठून कामाला लागू नका. पाच ते सात मिनिट शांत बसा. याच काळात सात्विक आहार घ्या आणि क्रोध किंवा नकारात्मक विचार टाळा. हे अनुभव ज्यांनी घेतलेत त्याचे उदाहरण म्हणजे एक गृहिणीने आपला मुलगा परदेशात जावा म्हणून हा उपाय केला होता. पाच दिवसात मुलाला व्हिसा मंजूर झाला. एका तरुणाने नोकरीसाठी केला आणि त्याला तीन वर्षांपासून अपेक्षित असलेली पोस्ट मिळाली. एका स्त्रीने आपल्या पतीच्या <coughs> आरोग्यासाठी हा उपाय केला होता आणि डॉक्टरांनी दिलेला गंभीर रिपोर्ट दुसऱ्याच आठवड्यात नॉर्मल आला. हे सर्व अनुभव सत्य आहेत आणि महादेवाच्या कृपेने ते शक्य झालेत. महादेव तुमची इच्छा का पूर्ण करतात? कारण जेव्हा तुम्ही विश्वासाने, संपूर्ण समर्पणाने एखादी गोष्ट महादेवाकडे मागता, तेव्हा ब्रह्मांड तुमच्या बाजूने काम करायला लागतं. आणि महादेव हे ब्रह्मांडाचे अधिपती आहेत. ते तुमच्या भावनांचा आदर करतात. जर इच्छा स्वार्थ नसून श्रद्धेने मागितली असेल तर ते महादेव नक्की पूर्ण करतात. आणखी तीन प्रभावी मंत्र तुमच्या इच्छासाठी सांगतो. ओम इच्छामये इच्छामयी शिवाय नमहा ही मंत्र भावना पूर्ण करतो. ओम श्री शिवाय सिद्धाय नमहा हे नोकरी व्यवसायासाठी इच्छा पूर्ण करतो. ओम त्र्यंबकाय नमहा इच्छा सिद्धी देही मे स्वाहा घर आणि स्थिरता सौख्यसाठी. हे मंत्र अकरा वेळा म्हणावेत आणि शिवलिंगावर गंगाजल अर्पण करावेत. पाच दिवसात काय बदल होतो ते पहा. मन खूप शांत होतो. अचानक एखादी शुभ बातमी येते. अडथळे नाहीसे होतात. योग्य व्यक्ती तुम्हाला भेटते. संधी भेटते. काहीतरी अनोळखी परंतु शुभ घडतं. चमत्कार घडतं. अंतिम मंत्र आणि महादेवाला साद. शेवटी महादेवाला एकच गोष्ट सांगायची आहे. मी तुला माझं सर्व काही मानतो. माझी इच्छा तू जाणतोस आणि आता ती तुझ्या कृपेनं पूर्ण कर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.